लॉरेन्स बिश्नोईचा खास गुंड आणि गुंड रोहित गोदाराने सलमान खानच्या घरावर गोळीबार करण्यासाठी विशाल उर्फ कालूची निवड केली. कालूने यापूर्वीही अनेक मोठे गुन्हे केले. हरियाणातील रोहतक इथे 2 मार्च रोजी झालेल्या व्यापारी सचिन मुंजाल यांच्या हत्येचे कालूचे नाव आहे. अखेर हा विशाल उर्फ कालू कोण आहे? चला जाणून घेऊया याबद्दल सविस्तर कहाणी आपल्या DSD वर्ल्डवर. नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. हरियाणातील गुरुग्राममधील महावीरपुरा परिसर. इतरांप्रमाणेच विशालच्या आईवडिलांचीही इच्छा होती की आपल्या मुलाने शिक्षण घेऊन चांगला माणूस व्हावा. या दोघांनी विशालला शाळेत प्रवेश मिळवून दिला. काही वर्ष हे असंच चालू राहिले, पण त्याला अभ्यासात रस नव्हता. एक दिवस विशालने अभ्यास सोडला. त्याच्या घरच्यांनी त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याने अभ्यास सोडून हातोडा आणि छिन्नी हाती घेतली. विशालने रोजंदारीवर काम करायला सुरुवात केली. त्याच्या कामाच्या दरम्यान त्याने काही लोकांशी मैत्री केली जे किरकोळ गुन्ह्यामध्ये सहभागी होते. गुन्हेगाराच्या संगतीत गेल्यावर विशालनेही नोकरी सोडून गुन्हेगारीचा मार्ग पत्करला. 9 नोव्हेंबर 2020 रोजी दिल्ली पोलिसांनी त्याला पहिल्यांदा पकडले, जेव्हा विशालने बाईक चोरली. गुरुग्राममधून चोरलेली ही दुचाकी घेऊन विशाल दिल्लीत फिरत होता आणि वाहन तपासणी दरम्यान त्याला पकडण्यात आलं. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याची कारागृहात रवानगी केली. त्यानंतर त्याच्या गुन्ह्यांची यादी लांबू लागली. 2023 सालापर्यंत दिल्लीच्या बवाना पोलीस ठाण्यात विशाल विरुद्ध दरोडा, स्नॅचिंग आणि शस्त्रास्त्राशी संबंधित 3 गुन्हे दाखल करण्यात आले होते. तिहार तुरुंगात तो ये-जा करू लागला आणि त्याचे सहकारी कैदी त्याला कालू म्हणू लागले. इथेच त्याची गँगस्टर रोहित गोदाराच्या गुंडांशी भेट झाली. यानंतर विशालनेही रोहित गोदारासाठी काम करण्यास सुरुवात केली. काही वेळातच कालू रोहितचा खास शूटर बनला. सोमवारी लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोई याने सलमान खानच्या घरावर गोळीबार करण्यासाठी नेमबाज निवडण्याची जबाबदारी गँगस्टर रोहित गोदारावर सोपवली होती, अशी बातमी सूत्रांच्या हवाल्याने आली. रोहितही अमेरिकेत राहतो आणि तेथून लॉरेन्स बिश्नोई टोळीसाठी काम करतो. त्याने गोळीबारासाठी निवडलेल्या 2 नेमबाजांपैकी एक विशाल उर्फ कालू होता. यावरून कालू किती घातक आहे याचा अंदाज येतो. कालू हा अनेक दिवसांपासून रोहित गोदारासाठी काम करत होता. अमेरिकेत बसलेला रोहित त्याला तिथून काम सोपवतो. कालूचा भूतकाळातील ट्रॅक रेकॉर्ड पाहून रोहितने सलमानच्या घरावर झालेल्या गोळीबारासाठी त्याची निवड केली. दिल्ली पोलिसांच्या अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार विकास हरियाणात अनेक खून आणि दरोड्यात सामील आहे. याशिवाय मार्च महिन्यात झालेल्या व्यापारी सचिन मुंजाळ यांच्या हत्येप्रकरणीही तो वॉन्टेड आहे. सचिन मुंजाल याची 2 मार्च रोजी रोहतकमध्ये hatya करण्यात आली होती. या हत्येची जबाबदारी रोहित गोदाराने घेतली होती. विशालने त्याच्या 2 साथीदारांसह हा खून केल्याचा पोलिसांचा अंदाज आहे.
बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या घरी रविवारी झालेल्या गोळीबार प्रकरणात पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली आहे. दोघांना गुजरातमधील भुज येथून अटक करण्यात आली. गोळीबाराच्या संदर्भात पोलीस आता अटक केलेल्या दोन संशयितांची विकी गुप्ता आणि सागर पाल यांची चौकशी करत आहेत. आतापर्यंतच्या तपासानुसार सलमान खानच्या घरावर गोळीबाराचा कट अमेरिकेत बसून अनमोल बिश्नोईनं रचल्याचं सांगितलं जात आहे. अनमोल हा गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ असून तो दिल्ली तुरुंगात आहे. या गोळीबार प्रकरणात विशाल उर्फ कालूचं नाव पुढं आलंय. यापूर्वी पोलिसांनी अटक केलेल्या दोघांपैकी एक विशाल उर्फ कालू असल्याचं सांगितलं जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.